कधी कधी हवं ही सुंदर रचना पाठवली आहे काव्यसखी दिक्षा नवले यांनी. चला तर मग ऐकूयात. कधी आंबट हवं, कधी गोड हवं, चोचले पुरवण्यासाठी कधी कधी तिखटही हवं. कधी हसू हवं, कधी रडू हवं, जगताना कधी कधी अबोलपणाचं तिकीटही हवं. कधी आशेचं पाझर हवं, कधी निराशेचं सागर हवं. नाते आणि भावनांना कधी कधी एक हक्काचं घर हवं. कधी उडण्यास पंख हवं, कधी अडखळण्यास दगड हवं. तारेवरच्या कसरतीस कधी कधी लढण्याचं बळ हवं. कधी हे हवं, कधी ते हवं, सगळं काही हवं, पण कधी कधी आपणही आपण हवं. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, SUBSCRIBE करा आणि कमेंट करायला विसरू नका.